मंडळी, बारा जूनचा दिवस एक असा दिवस जो अहमदाबादच्या क्षितिजावरती काळाचा ठिपका बनून उगवला. एक दिवस ज्याने अनेक स्वप्ने, अनेक कुटुंबाची आशा एका क्षणात आकाशातून थेट जमिनीवर कोसळून उद्ध्वस्त केली. गुजरातच्या गजबजलेल्या अहमदाबाद शहराने आज महाप्रलयाचा अनुभव घेतला, जेव्हा एका क्षणात स्वप्नांचे पंख जळून खाक झाले आणि आकाशातून जीवघेणी आग बरसू लागली. आकाशातून आलेले हे संकट नेमके आहे तरी काय? चला पाहूया आजच्या सविस्तर व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई, तुम्ही पाहताय PublicMic. बारा जून रोजी दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी एअर इंडियाचे अत्याधुनिक बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीमलायनर हे विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या गॅटविक विमानतळाकडे झेप घेण्यासाठी सज्ज झाले होते. रनवेवर धावताना त्याचा भव्य आकार आणि उड्डाणाची तयारी पाहता ते एक केवळ पोलादी पक्षी नव्हते, तर दोनशे बेचाळीस जीवांची आशा होती. यात दोनशे तीस प्रवासी, दहा क्रू मेंबर्स, दोन पायलट असे एकूण दोनशे बेचाळीस जण होते. यापैकी एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, सात कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज नागरिक होते. प्रत्येक प्रवाशाच्या मनात लंडनला पोहोचण्यासाठी नवीन आयुष्याची किंवा प्रियजनांना भेटण्याची स्वप्ने होती. हवाई प्रवासाचे महाकाव्य सुरू होण्यापूर्वीच नियतीने आपली क्रूर लिपी लिहिली होती, याची कुणालाही पुसटशी कल्पना देखील नव्हती. विमानाने रनवेवरून उड्डाण घेतल्यानंतर काही मिनिटातच सर्व काही ठीक असल्याचे वाटत असतानाच एक मोठी दुर्घटना घडली. आकाशात गरुडासारखी झेप घेतलेले हे विमान अचानक डगमगले, थरथरले आणि नियंत्रण गमावू लागले. वैमानिकांनी एअर ट्रॅफिक कंट्रोलला तातडीने मेडे कॉल, अर्थातच मदतीचे आव्हान, हा फ्रेंच शब्द आहे, त्याचा अर्थ असा होतो की मला मदत करा, मेडे कॉल पाठवला आणि आणीबाणीचा तो अंतिम आक्रोश होता जो त्यांनी शेवटचा केला. पण त्यानंतर काही क्षणात त्यांचा संपर्क तुटला. नशिबाचा खेळ सुरू झाला. आकाशातील ती काही मिनिटे ज्यातून जीव वाचू शकेल अशी वैमानिकांची धडपड सुरू होती, ती अखेरची ठरली. अग्नीचा तांडव आणि होत्याचे नव्हते झाले. आकाशमार्गे लंडनकडे निघालेला हा पोलादी पक्षी अहमदाबादच्या मेघानीनगर भागातील एका सरकारी मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर येऊन कोसळला. हा केवळ एक अपघात नव्हता, तर नरसंहाराचे तांडव होते. विमान आदळताच प्रचंड मोठा स्फोट झाला आणि अचानक आगीचे भयानक लोळ आकाशात उसळले. जणू काही सूर्याचा आक्रोश पृथ्वीवर कोसळला होता. ज्वालांनी संपूर्ण परिसर गिळून टाकला होता. काही मिनिटातच हॉस्टेलचा परिसर धुराने आणि आगीने वेढला गेला. विमानाचे मोठे तुकडे दूरवर विखुरले होते. जणू काही एखाद्या राक्षसाने केलेले हे तुकडे. हॉस्टेलचेही मोठे नुकसान झाले होते. भिंती कोसळल्या होत्या आणि सर्वत्र अराजक पसरले होते. ही घटना इतकी भीषण होती की बघणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला आणि मृत्यू तांडव त्यांच्या डोळ्यासमोर घडले. काही क्षणापूर्वी गजबजलेला तो परिसर आता फक्त राख आणि धुराचा ढिगारा बनला होता. या दुर्घटनेतील जीवितहानीचे आकडे मन हेलावून टाकणारे आहेत. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार विमानातील प्रवासी दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एकेचाळीस प्रवासी आणि कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची अधिकृत पुष्टी झालेली आहे. आकाशातील त्यांचा हा प्रवास शेवटचा ठरला. मात्र म्हणतात ना की देव तारी त्याला कोण मारी, या उक्तीप्रमाणे प्लेनच्या सीट नंबर अकरा ए वरती बसलेले भारतीय वंशाचे ब्रिटिश नागरिक रमेश विश्वास कुमार हे या दुर्घटनेतून सुदैवाने जिवंत वाचले आहेत. त्यांचा बचाव झाल्याने व्हिडिओ देखील त्यांचा सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. त्यांच्यावरती सध्या रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू आहेत आणि त्यांचा बचाव एक चमत्कारच मानला जात आहे. या व्यतिरिक्त विमान हॉस्टेलवर कोसळल्यामुळे तेथे असलेल्या निष्पाप लोकांनाही जीव गमवावा लागला. काही वृत्तपत्रांच्या माहितीनुसार हॉस्टेलमधून तीसहून अधिक मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. हा आकडा वाढण्याची सुद्धा शक्यता असल्याचे सांगितले जात आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या, पोलीस आणि एनडीआरएफची पथके तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहेत आणि युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू केले. मात्र अग्नीची भीषणता इतकी मोठी होती की मृतदेह ओळखणेही कठीण झाले होते. कूलिंग ऑपरेशन म्हणजे आग पूर्णपणे विझवण्यासाठी, थंड करण्यासाठी प्रतिक्रिया अजून सुरू असल्याचे ते सांगितले जात होते. प्रत्येक वृत्त हे दुःखाची नवीन लकेर घेऊन येत आहे. बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीम लायनर एक संक्षिप्त इतिहास. ज्या विमानाचा अहमदाबादमध्ये अपघात घडला ते एअर इंडियाचे बोईंग सातशे सत्याऐंशी आठ ड्रीम लायनर होते, ज्याची नोंदणी क्रमांक V T A N B होती. हे विमान बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर मालिकेतले पहिले व्हेरियंट आहे. या विमानाचे पहिले उड्डाण डिसेंबर दोन हजार तेरा मध्ये झाले होते. जानेवारी दोन हजार चौदा मध्ये हे विमान एअर इंडियाच्या ताफ्यात सामील झाले. बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनरची निर्मिती दोन हजार सात मध्ये सुरू झाली होती. अपघातात झालेल्या V T A N B या विमानाने सेवेत आल्यापासून सुमारे अकरा पॉईंट पाच वर्षे सेवा दिली होती. एव्हिएशन डेटा फर्म सिरियमने दिलेल्या माहितीनुसार या विमानाने एक्केचाळीस हजार तासांपेक्षा जास्त उड्डाण केले होते आणि जवळपास आठ हजार वेळापेक्षा टेकऑफ आणि लँडिंग केले होते. गेल्या एका वर्षात सुमारे सातशे वेळा टेकऑफ आणि लँडिंग झाले होते. एअर इंडियाने एकूण चौतीस बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर विमान सेवेत आहेत आणि आणखी वीस विमानांची ऑर्डर दिली आहे. हा ताफा एअर इंडियाच्या आधुनिकीकरण योजनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. सुरक्षेचा रेकॉर्ड आणि संबंधित चिंताही कशा प्रकारची होती पाहू. बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनरला आतापर्यंत अत्यंत सुरक्षित विमान मानले जात होते आणि व्यावसायिक सेवेत आल्यापासून या विमानाचा हा पहिला प्राणघातक अपघात आहे. दोन हजार तेरा मध्ये लिथियम आयन बॅटरीमधील समस्यामुळे जगभरातील बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनर विमानांना तात्पुरते ग्राउंड करण्यात आले होते. त्यावेळी भारतालाही एअर इंडियाच्या सहा ड्रीम लायनर विमानांना ग्राउंड केले गेले होते. अलीकडच्या काळात बोईंग कंपनीला त्याच्या इतर मॉडेल्समधील, उदाहरणार्थ बोईंग सातशे सदतीस मॅक्स, सुरक्षा आणि उत्पादन गुणवत्तेच्या मुद्द्यावरून अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागले. अहमदाबादमधील हा अपघात बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीम लायनरच्या इतिहासातील पहिला मोठा प्राणघातक ठरला आहे, ज्यामुळे या विमानाची सुरक्षा आणि तपासणी याबाबत पुन्हा एकदा गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी ब्लॅक बॉक्स आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डची सखोल तपासणी केली जात आहे. या अपघाताचे नेमके कारण अजून स्पष्ट झाले नाही. मात्र काही विमान तज्ज्ञांच्या मते बर्ड हिट झाल्यामुळे विमानाला उड्डाणासाठी आवश्यक वेग मिळाला नसावा, ज्यामुळे हा अपघात घडला असावा. उड्डाण करताना पंख किंवा इंजिनला पक्षी आदळल्याने नुकसान होऊ शकते. हा एक प्राथमिक अंदाज आहे, परंतु केवळ प्राथमिक अंदाज असून घटनेच्या सखोल चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी तात्काळ उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी परिस्थितीनुसार लक्ष ठेवले आहे. ब्लॅक बॉक्स म्हणजे फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरच्या तपासणीनंतरच अपघाताचे नेमके कारण समोर येईल. ही घटना म्हणजे एक न विसरता येणारा एक दिवस आहे. अहमदाबादने अश्रूंनी माखलेला सूर्योदय पाहिला. या जीवघेण्या वास्तवाला सामोरे जाताना आपले मन हेलावून जाते. या दुर्घटनेने काळाच्या कपारीत एक वेदनादायी अध्याय लिहिला आहे, जो कित्येक पिढ्यांपर्यंत विसरला जाणार नाही. या अपघातातील सर्वांनाच पब्लिक माईकच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.